एक ते
शिक्षण मानविकाची बस आहे ती आपल्या हातात नाही. शिक्षण अधिकाऱ्यांनी जे टायमिंग, हो, त्यांनाच द्या, त्यांच्याकडूनच पत्र येईल तेव्हाच तो बदल होईल.
पंचायत समिती ना, त्यांना एक पत्र लिहून द्या ना.
कारण त्यांनी आम्हाला टायमिंग ठरवून दिलेलं आहे, आम्ही त्या टायमिंगवर टाकतो. जर आम्ही आपल्या लेवलवर बदल करून मग ह्या पोरांना सोयीस्कर होईल, मग दुसऱ्या पोरांना जर सोयीस्कर नाही झाला तर त्या रोडवर भरपूरसे गावं असतील, त्या सगळ्या पोरांना कुठं ना कुठं कोणाला बिफोर यावं लागत असेल, कोणाला उशिरा यावं लागत असेल.
हो. नाही नाही, असे पाचच गावची मुलं येतात तिथं.
हा, पाचच गावाचे मुलं आहेत, तर हे सगळे सगळ्यात शेवटच्या टोकचे मुलं आहेत का?
हां, बाकी गायमुखपासून मॅडम.
गायमुखपासून प्रॉब्लेम होता.
कडे आले होते. त्यांच्याशी आमची कमीत कमी दहा मिनिटं चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची समस्या अशी होती की तुमसर ताडगाव मानविकाची जी फेरी आहे ती खूप उशिरा येत आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्या ताडगाव फेरीचा वेळ बदल करण्यात यावा अशी मागणी केली. त्याच्यावर माझं म्हणणं असं होतं की जर आपण वेळेमध्ये बदल केला तर बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्या रूटवरचे त्यांना प्रॉब्लेम नाही होणार का, म्हणून आपल्याला बीओची परवानगी आवश्यक आहे. म्हणून मी त्यांना सजेशन दिलं की आपण शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांच्याकडून वेळेमध्ये बदल पाहिजे असा पत्र मला द्या किंवा आमच्या डिपार्टमेंटला द्या, त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला बदल करून देऊ, तुम्हाला जे पाहिजे त्या वेळेमध्ये आम्ही ती फेरी अरेंज करून देऊ. त्याच्यामध्ये त्यांनी मग शिक्षण अधिकारीला फोन लावलं आणि आमचं ते मोबाईलवर बोलणं झालं. त्यांनी हमी दिली की मी एक दोन दिवसात पाठवते. जसं त्यांचा आदेश आम्हाला मिळाला.